आप देख रहे हैं M H twenty six news Trinetra.
आज या- आज आपण इथं आलात, आ, रक्तदानाला स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आपलं बी सर्व टीमचं स चांगल्या उत्तम प्रकारे सहकार्य मिळालं आम्हाला. आणि तुमचा सर्व टीमचा परिचय आणि अ, परिचय द्या द्यावा आणि अम, रक्तदान किती टक्के झालं, म्हणजे क- संख्या तेवढी सांगावी.
आज अ, प्राथमिक आरोग्य केंद्र हानेगाव येथे अ, रक्तदान शिबिरामध्ये एकूण एकशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. अ, त्यामुळे सर्वांचं अभिनंदन. अ, मी doctor Rahul Kshirsagar, M D pathology, शासकीय अ, वैद्यकीय महाविद्यालय रुग्ण व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड इथून आलेलो आहे. माझे सहकारी डॉक्टर प्रभू रामचंद्र माडी, अ, तसेच बालाप्रसाद भालेराव, रामराव जाधव सर, कुणाल महागडे सर, अ, हां प्रकाश सुरनार sir Surnar sir, Parmeshwar Rathod sir, Shaikh sir, Shamrao Jondhale sir, Bashir sir, तसेच माझे विद्यार्थी मित्र अ, शिवकुमार, चेतन, अशोक आणि अ, नंदिनी आणि सृष्टी या सर्वांनी इथे अ, आम आमच्यासोबत आलेली आहे आणि त्यांनी सर्वांनी इथे खूप म मदत केली, त्याबद्दलसुद्धा त्या सर्वांचे मी आभार मानतो.